संपूर्ण देशभरामध्ये आज रमजान ईद मोठ्या उत्साहाने साजरी केली जात आहे. यासोबतच ठिकठिकाणी मुस्लिम बांधव आपल्या नातेवाईकांना व मित्रपरिवाराच्या भेटी गाठी घेऊन एकमेकांना ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देताना दिसत आहे. सोमवार दिनांक 31 मार्च रोजी नाशिक रोडच्या देवळाली गाव सुन्नी मुस्लिम ईदगाह मैदानात देखील सकाळी 9 वाजता नमाज पठण करण्यात आली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाही मैदानावर एकत्रित येऊन नमाज अदा केली आहे. नमाज नंतर मौलाना यांनी सर्व मुस्लिम बांधवांसाठी व देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा असा एकजुटीचा संदेश देत प्रार्थना संपन्न करून सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच ईदगाही मैदानावर परिसरातील लोकप्रतिनिधींनी देखील मुस्लिम बांधवांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे शहर संघटक मसूद जिलानी, विधानसभा समन्वयक योगेश गाडेकर, शिंदे गटाचे माजी नगरसेवक सूर्यकांत अप्पा लवटे, अमोल अल्लाट आदी उपस्थित होते. तसेच उपनगर व नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी आपली ईद कर्तव्य पार पाडत सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.